शनीची साडेसाती मीन राशीला करोडपती बनवणार, तुम्हाला मिळणार सुवर्णसंधी. कशी ती जाणून घ्या. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपया चॅनलमध्ये. साडेसाती म्हणजे काय, मूळ समजून घ्या. शनीची साडेसाती म्हणजे आकाशातील शनिग्रह जन्मवेळी असलेल्या चंद्राच्या राशीभोवती फिरतो तेव्हा हा काळ सुरू होतो. हे चक्र 7.5 वर्षांचं असतं. या काळात माणसाला कर्माची फळं मिळतात. जर तुम्ही परिश्रमी असाल तर शनी तुम्हाला आश्चर्यचकित करणाऱ्या यशाने पुरस्कृत करतो. पेक्षा जास्त मीन राशीसाठी साडेसातीचा अर्थ. मीन राशीच्या जातकांसाठी ही वेळ आर्थिकदृष्ट्या क्रांतिकारक बदल घडवणारी असते. तुमच्या बुद्धीचा योग्य वापर करून तुम्ही लाखोंमधून कोट्यधीश होऊ शकता. मीन राशीवरील साडेसातीची तीन टप्प्यांतील गूढ उकल. 1. पहिला टप्पा, परीक्षा, धैर्य व आत्ममूल्यांकनाचा काळ, पहिली 2.5 दशांश वर्षे. सकारात्मक बाबी, या काळात स्वतःचा शोध घेण्याची संधी मिळते. मानसिक दडपणातून बाहेर पडण्यासाठी संधी. आधीची पेंडिंग कामे पूर्ण करण्याचा उत्तम काळ. आव्हाने, खर्चावर नियंत्रण ठेवण्याची गरज. नोकरीत वरिष्ठांशी गैरसमज टाळा. कर्ज घेताना किंवा देताना काळजी घ्या. कोटींची संधी कुठे आहे? IT, medical, शिक्षण क्षेत्रातील लोकांना नवीन प्रोजेक्ट्सवर काम करण्याची संधी. फ्रीलान्सिंग वा साईड बिझनेस सुरू केल्यास चांगले उत्पन्न मिळू शकते. जागा किंवा सोने चांदीत गुंतवणूक केल्यास पुढे त्याचा मोठा लाभ. यशाचा मंत्र, दररोज सकाळी ओम ह्रीम शनैश्चराय नमः चा 108 वेळा जप करा. 2. दुसरा टप्पा, यशाची सुरुवात व आर्थिक वाढ, मधली 2.5 दशांश वर्षे. सकारात्मक घडामोडी, व्यवसायात मोठे ऑर्डर्स मिळण्याचे योग. अचानक धनलाभ, जुनी गुंतवणूक परतफेडीसह मोठा नफा देईल. नोकरीत उच्च पदावर बढती व परदेश गमनाची शक्यता. सावधगिरीचे मुद्दे, मित्र किंवा नातेवाईकांकडून फसवणूक होऊ शकते. वायफळ खर्च टाळा. लग्नसंबंधी निर्णय घाईने घेऊ नका. कोटींची संधी कुठे आहे? शेअर बाजारात तज्ज्ञ सल्ल्याने गुंतवणूक केल्यास लाखो रुपयांचा फायदा होईल. प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक केल्यास पुढील टप्प्यात तिची किंमत दुपटीने वाढेल. नवीन स्टार्टअप किंवा इनोव्हेटिव्ह आयडियावर काम केल्यास आर्थिक उन्नती निश्चित. सल्ला, शनिवारचा दिवस गरिबांना अन्नदानासाठी वापरा, त्यातून शनी प्रसन्न होतो. 3. तिसरा टप्पा, समृद्धी व स्थैर्याचा परमोच्च काळ, शेवटची 2.5 दशांश वर्षे. सकारात्मक परिणाम, मनापासून केलेल्या कष्टांना जबरदस्त यश. घर खरेदी, वाहन विकत घेण्याचे उत्तम योग. कौटुंबिक आनंद व समाजात मान सन्मान वाढेल. लहान चुका टाळा. संपत्ती आल्यावर गर्व करू नका. चुकीच्या सल्ल्यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकते. कोटींची संधी कुठे आहे? इंटरनॅशनल डील्समधून कोट्यवधींचा नफा. शेअर बाजारातून गुंतवणुकीवर प्रचंड परतावा. विविध प्रॉपर्टी डील्समुळे आर्थिक स्थितीत क्रांतिकारक बदल. अतिमहत्वाचा उपाय, शनिवारी लोखंडी वस्तू दान करा. स्वतः हाताने काम केल्याने यश आणखी वाढेल. मीन राशीला करोडपती बनवणाऱ्या खास रहस्यांचा उलगडा. 1. कर्मप्रधानता, मेहनतीवर विश्वास ठेवा. शॉर्टकट्स टाळा. 2. बुद्धीचा योग्य वापर, नवनवीन कल्पनांवर काम करा, मोठे प्रोजेक्ट्स स्वीकारा.
3. गुंतवणुकीचे योग्य नियोजन. सोनं, चांदी किंवा शेअर्समध्ये लहान रकमेपासून सुरुवात करा. प्रॉपर्टीमध्ये दीर्घकालीन गुंतवणूक करा. 4. व्यवसायात नवीन भागीदारी, अनुभवी लोकांशी संबंध ठेवा. 5. शनीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी उपाय. शनिवारी काळ्या उडीद डाळ दान करा. दर शनिवारी झाडू आणि तेल दान करा. शनीच्या साडेसातीतील लाखमोलाचे विशेष उपाय. पिंपळ पूजन. शनिवारी पिंपळ झाडाजवळ तेल दिवा लावा. शनिमंत्र ओम शम शनैश्चराय नमहा जप केल्याने आर्थिक अडचणी दूर होतील. गरिबांना अन्नदान. प्रत्येक शनिवारी अन्नदान केल्यास शनिदेव प्रसन्न होतात. घरात वास्तुशांती करा, नकारात्मक ऊर्जा दूर होऊन धनप्राप्ती होते. साडेसातीच्या शेवटी मीन राशीची परिस्थिती कशी असेल? आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा 10 पट अधिक मजबूत. समाजात मान सन्मान वाढलेला असेल. घर, वाहन, जमीन यासारखी मालमत्ता तुमच्या नावावर असेल. तुमचं नाव यशस्वी व श्रीमंत लोकांच्या यादीत सामील झालेलं असेल. शेवटचा मंत्र: कष्ट करा, संयम ठेवा, यश नक्की मिळेल. मीन राशीच्या जातकांनो, शनीची साडेसाती ही भीती नव्हे, एक सुवर्णसंधी आहे. योग्य वेळेवर योग्य निर्णय घेऊन तुम्हीही लाखोंमधून कोट्यवधींच्या यादीत पोहोचू शकता. आता वेळ आहे संधीचे सोने करण्याची. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.